विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा, 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता: मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
मिरजेतील वैरण बाजार इथं ईव्हीएम मशीन, व्हीव्हीपॅड घेऊन कर्मचारी व पोलीस मतदान केंद्राकडे रवाना. मिरज विधानसभा मतदारसंघासाठी 307 केंद्रावर निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी 1228 कर्मचारी आणि 600 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. मिरज शहरामधील 135 केंद्रावर वेब कॅमेरे लावण्यात आले आहेत, तर ग्रामीण भागात 86 केंद्रांवर कॅमेरे बसवण्यात आले आहेत. मिरज तालुक्यात 3,43,876 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे यांनी दिली आहे. नियुक्त कर्मचाऱ्यांना मिरजेतील वैरण बाजार इथं मतदानाचं साहित्य घेऊन परिवहन महामंडळाच्या एसटी बसद्वारे मतदान केंद्रावर पोच करण्याची सोय करण्यात आली आहे. यंदा मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय, वेटिंग हॉल, जिथं वरांडा उपलब्ध नाही तिथं मंडप उभारण्यात आला आहे. मतदान केंद्राच्या 200 मीटर अंतरावर चारचाकी आणि दुचाकी वाहनास मतदान केंद्र परिसरात मज्जाव करण्यात आलाय. मतदानाची गोपनीयता पाळण्यासाठी मतदान केंद्रावर मतदारांना मोबाईल बंदी करण्यात आली आहे.